मित्रांनो, पुण्यातील एक अशी ऐतिहासिक वास्तू आहे जिच्या भिंतींनी आपल्या स्वातंत्र्य संग्रामाची साक्ष ठेवली आहे. इथेच महात्मा गांधींना नजरकैदेत ठेवण्यात आलं होतं आणि इथेच कस्तुरबा गांधींनी अखेरचा श्वास घेतला होता. आज आपण भेट देणार आहोत आगा खान पॅलेसला. चला तर मग या स्मारकाच्या इतिहासात डोकावूया. आगा खान पॅलेस, ज्याला आपण आज गांधी राष्ट्रीय स्मारक म्हणून ओळखतो, त्याची निर्मिती सुलतान मुहम्मद शहा आगा खान तिसरे यांनी अठराशे ब्याण्णव साली केली. जवळजवळ पाच वर्षांच्या कालावधीत हा महाल उभारला गेला आणि त्यावेळी तब्बल बारा लाख रुपये खर्च आला. पूर्वी हा महाल येरवडा पॅलेस म्हणून प्रसिद्ध होता. बहात्तर मीटर लांब आणि एकवीस मीटर रुंद अशी ही भव्य वास्तू ब्रिटिश, इटालियन आणि फ्रेंच स्थापत्यशैलींचं एक सुंदर मिश्रण दाखवते. एकोणीसशे बेचाळीसमध्ये छोडो भारत आंदोलनाच्या काळात नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसपासून सहा मे एकोणीसशे चव्वेचाळीसपर्यंत गांधीजींना इथे नजरकैदेत ठेवण्यात आलं होतं. त्यांच्यासोबत कस्तुरबा गांधी आणि त्यांचे सचिव महादेवभाई देसाई देखील होते. दुर्दैवाने या काळात महादेवभाई देसाई आणि कस्तुरबा गांधी निधन पावले. आजही त्यांच्या समाधी महाल परिसरात आहेत आणि त्या ठिकाणी उभं राहिल्यावर स्वातंत्र्य संग्रामाची वेदना आणि त्याग मनाला चटका लावून जातो. या महालात आज एक भव्य संग्रहालय आहे. इथे गांधीजींशी संबंधित अनेक छायाचित्र, प्रसंगचित्र आणि त्यांच्या वापरातील वस्तू पाहायला मिळतात. कपडी, भांडी, चपला, माळा, जणू त्यांच्या आयुष्याचं प्रत्येक पान इथे जिवंत झालं आहे. त्याचबरोबर गांधीजींच्या अस्थींचे अवशेष देखील कस्तुरबा गांधी आणि महादेवभाई देसाई यांच्या समाधीजवळ जतन करून ठेवले आहेत. म्हणून हा महाल फक्त ऐतिहासिक नाही, तर भावनिकदृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचा आहे. दोन हजार तेवीसमध्ये भारतीय पुरातत्व खात्याने आगाखान पॅलेसला राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलं आहे. यामुळे पुढच्या पिढ्यांसाठी ही वास्तू आपल्या इतिहासाचं एक जिवंत प्रतीक ठरणार आहे. मी जेव्हा या महालात पाऊल टाकलं तेव्हा हा फक्त दगडविटांचा महाल वाटला नाही, तर जणू आपल्या स्वातंत्र्यासाठी दिलेल्या बलिदानाचं स्मारक माझ्यासमोर उभं होतं.
त्या समाधीस्थळाजवळ उभं राहिल्यावर शब्दच हरपतात आणि भावना मनावर राज्य करतात. आणि हो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे येथे प्रशस्त पार्किंगची सुविधा उपलब्ध आहे, ते देखील निशुल्क. त्याचबरोबर प्रवेश तिकीट घेण्यासाठी रांगेत उभे राहण्याची अजिबात आवश्यकता नाही. आपण येथे चिकटवलेल्या स्कॅनरवर स्कॅन करून ऑनलाईन तिकीट बुक करू शकता. ऑनलाईन तिकीट बुक करण्यात काही अडचण आल्यास ऑफलाईन तिकीट देखील उपलब्ध आहे.
Of August that we first went on the air. In the beginning, we used to broadcast news bulletins and talks twice a day in English and Hindi. But later on, we only used to broadcast in the evening at seven thirty to eight thirty, one hour's program daily. We functioned from the fourteenth of August to the twelfth of November when all of us, that is, all my colleagues and myself, were arrested. Police were trying their level best.
मित्रांनो, तुम्ही कधी आगा खान पॅलेसला भेट दिली आहे का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये जरूर सांगा. अशाच इतिहास आणि संस्कृतीला उजाळा देणारे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.